नमस्कार मैत्रिणींनो, शीतल्स फूड कॉर्नरमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत हिवाळा स्पेशल आवळा कँडी किंवा आवळा गोळी म्हणा. खायला खूप चविष्ट लागते आणि हो, थंडीमध्ये तुम्ही जर रोज सकाळी ही एक गोळी खाल्लीत ना तर पित्ताचा त्रास बिलकुलही होत नाही. बिलकुल ॲसिडिटी पित्त तुम्हाला होणार नाही. त्यामुळे आवळा कँडी एकदा नक्की करून पहा. चवीलाही फार सुंदर होते आणि खूप गुणकारी गुणकारीही आहे. ज्यांचे केस गळतात त्यांच्यासाठी खूप छान सॉरी खूप छान आहे. तर आवळा इथे मी धुवून घेतलेले आहेत. अर्धा किलोपेक्षा जास्त आवळे इथे आहेत, छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता मी टोप ऑलरेडी टोपामध्ये ऑलरेडी पाणी घातलेलं होतं, पाणी थोडं उकळलेलं आहे आणि आपल्याला हे आवळे वाफवून घ्यायचे आहेत. एक दहा ते पंधरा मिनिटात हे आवळे छान वाफवून निघतात. ॲक्च्युली काय झालं ना, माझे आवळे आणून दोन तीन दिवस झाले, त्यामुळे थोडीशी त्याच्यावर टीक पडलेली आहे. आता झाकण ठेवणार आहे आणि पाहू शकता आवळे आपले मस्त असे वाफवलेले आहेत, अगदी सुट्टे झालेले आहेत. एकूण एक आपला आवळा जो आहे तो सुट्टा झालेला आहे, पाहू शकताय. आता आपण काय करूया, आवळे हे थंड झाल्यानंतर मग आपण त्यातल्या बिया काढून घेणार आहोत. बिया काढून घ्यायच्या आणि मग आपल्याला त्या सगळे आवळे वाटून घ्यायचे आहेत. शक्यतो पाणी घालू नका, पण गरज पडली तरच याला पाणी, थोडंसं पाणी घालून एकदम स्मूथ पेस्ट आपल्याला याची करायची आहे. चला तर मग मी आता सगळे आवळे सोलून घेणार आहे आणि वाटूनही लगेच मी आता यामध्ये घेणार आहे. मी ते आवळे वाटताना थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे. एकदम फाईन पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आता मी इथे अर्धा किलोला जास्त आपले आवळे होते, थोडेसे जास्त होते, परंतु गूळ मात्र मी अर्धा किलो घेतलेला आहे. इथे पॅन गरम झालेला आहे. पॅनमध्ये मी आधी आधी गूळ घालून घेणार आहे. गूळ टाकल्यानंतर मग आपण यामध्ये मी आधी थोडाच गूळ घालून पाहते आणि मग आपल्याला आवळ्याची जी पेस्ट केलेली आहे ती पेस्ट घालून घ्यायची आहे. यामध्ये आवळ्याची पेस्ट घातल्यानंतर आपण थोडंसं चवीपुरतं याला मीठ घालणार आहोत. कोणत्याही गोड पदार्थाला मिठाने अजून चव जास्त वाढते, म्हणून मग थोडंसं अगदी मीठही घालून घ्यायचं आहे आपल्याला. ॲक्च्युली माझा मिठाचा व्हिडिओ, मीठ जे टाकलं ना मी त्याचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला, म्हणजे व्हिडिओ काढलाच नाही मी. आणि जो उरलेला थोडासा गूळ होता तोही मी यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. ह्या मिश्रणाला कमीत कमी शिजायला आहे ना वीस ते पंचवीस मिनिटं, म्हणजे लो फ्लेमवर तुम्ही म्हणाल तर अर्धा तास जातो, परंतु अर्धा तासामध्ये एकदम छान आपली ही पेस्ट होऊन तयार होते. दीड ते दोन चमचे मी इथे सुंठ पावडर घातलेली आहे. सुंठ पावडर ही सर्दीला खूप गुणकारी असते, त्याच्यामुळे आवर्जून सुंठ पावडर यामध्ये घालायची आहे.
आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला हे कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं अर्धा तास होऊन द्यायचं आहे चांगलं. पाहू शकता एक अर्धा तासानंतर आपला ही पेस्ट एकदम छान तयार झालेली आहे. अशा प्रकारे तयार झालेला आहे आपलं आवळ्याचा ह्या थंड झालेला आहे. आता थंड करण्यासाठी मी एक पंधरा वीस मिनिटं घेतले होते, थंड झालेला आहे. आता आपल्याला याच्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत, परंतु हाताला थोडंसं तेल लाव तूप लावायचं आहे, सॉरी तेल नाही तूप. आणि मग आपल्याला छोट्या छोट्या याच्या गोळ्या करून घ्यायच्या आहेत. तूप जर लावलं नाही तर मग ते हाताला चिकटतं, त्याच्यामुळे आपल्याला थोडं थोडं तूप लावून या अशा एक मीडियम आकाराच्या गोळ्या करून आपल्याला घ्यायच्या आहेत. चला तर मग मी सर्व गोळ्या करून घेते. एक एक करून सर्व गोळ्या मी आता इथे करून घेणार आहे. अशा प्रकारे अशा गोळ्या करून झालेल्या आहेत. आता मी इथे थोडीशी साखर घेतलेली, ती वाटलेली आहे आणि त्या आपल्या ज्या गोळ्या केलेल्या आहेत आपण आवळ्याच्या, ते यामध्ये हलवून घ्यायच्या आहे. म्हणजे वरून थोडंसं साखरेचं कोटिंग होणार आहे छान, याने दिसायलाही सुंदर दिसतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. तर अशा प्रकारे तयार झालेल्या आहेत आपल्या आवळ्याच्या कँडी म्हणा, आवळ्याची गोळी. रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला आठवणीने सबस्क्राईब करा. शीतल्स फूड कॉर्नरला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.